पुणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक येत्या 15 जानेवारी रोजी होत आहे. मतदानाची वेळ सकाळी 7:30 वाजल्यापासून सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत अशी आहे. या लोकशाहीमधील सर्वात मोठ्या महोत्सवाला, लोकोत्सवासाठी आपल्या सर्वांची आवश्यकता असणार आहे. प्रत्यक्ष मतदानासाठी येताना सर्व मतदारांनी निवडणूक आयोगाकडील ओळखपत्र किंवा राज्य निवडणूक आयोगाकडून घोषित केलेले कोणतेही एक ओळखपत्र सोबत आणणे आवश्यक आहे. या देशाच्या राज्यघटनेने आपल्याला दिलेला मतदानाचा अधिकार हा सर्व मतदार बंधू भगिनींनी आवर्जून बजावण्यासाठी 15 जानेवारी रोजी आपल्या जवळच्या मतदान केंद्रामध्ये जाऊन आपलं मतदान करावे. आपल्या संपर्कातील किमान 5 मतदारांना देखील आपण मतदान करण्यासाठी प्रवृत्त करावे. आपली मतदानाची पुण्याची जी टक्केवारी आहे ती टक्केवारी आपल्याला एक नवीन उच्चांकाकडे घेऊन जाण्यासाठी या सर्वांची आपल्याला मदत होईल.